बघा आता जे योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण आहे हे योजना फार चांगली आहे सरकारने जे उद्देश होता तर गरीब से गरीब महिलांना ते योजना भेटायला पाहिजे आता खास करून आदिवासींच्या विषय केला तर आमच्या लोकांना कोणता रोजगार नाही असल्या कारणाने आमचे महिला कुठेतरी गुजरात मध्ये जात होत तर तिला चांगला पंधराशो रुपये भेटत आहे चांगली योजना एकनाथराव शिंदे साहेबने आणली आहे ते, ते नंतर आम्हाला सुद्धा काही दुःख असतो कारण काय आहे की ही योजना आणली देऊन राहिले आम्हाला जे माहिती पडते का आमच्या पैसे त्याच्यामध्ये वर्ग केले आम्ही हे विषय सुद्धा आदिवेशांमध्ये मांडणार आहे आमच्या आदिवासींचे पैसे आहे ते पैसे आम्हाला द्या तुम्हाला योजना चांगली आहे चांगल्या कारण राहिल्या युती सरकार त्याच्याबद्दल माझी काही तक्रार नाही आमचे पैसे जे आदिवासींचे पैसे आहे आदिवासींचे कोणतीही योजनाला ते द्यायला पाहिजे आणि आमचे पैसे ओढवाले नाही पाहिजे म्हणून मी पत्र सुद्धा आदिवासी विकास मंत्रीला देऊन टाकलं तर जेणेकरून आमचं क्षेत्र आदिवासी आहे आमचा नंदुरबार जिल्हा हा शंभर टक्के आदिवासी ज्या मतदारसंघामध्ये मी निवडून आला तो शंभर टक्के आदिवासी आहे म्हणून आदिवासींचे पैसे आमचे कोणीही कितीही सांगितलं तरी याच्यात वडवायचे नाही कारण ते नुकसान आदिवासींचे होणार आहे म्हणून आम्ही सरकारला सुद्धा या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीला सुद्धा आम्ही पत्र देणार आहे का साहेब आमचे पैसे तुम्ही योजना चांगली आहे तुम्ही कुठून की व्यवस्था करा मुख्यमंत्री की पाहिला तुम्ही कोणतीही निधीतून द्या काही ना आमच्या आदिवासींच्या निधीमधून द्यायचे ना हे सुद्धा आम्ही माझ्या मी पत्र देऊन टाकलं आहे का महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीला सुद्धा सांगणार का साहेब तुम्ही दुसरी निधी काय करा आमच्या निधीला हात नाही